हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे घन म्हणजेच क्यूब. या व्हिडिओमध्ये आपण शिकवणार आहोत. कोणत्याही प्रकारचं आपण लॉंग पद्धतीने शिकवणार नाही, ठीक आहे, एकदम शॉर्ट पद्धतीने आणि समजेल त्या भाषेमध्ये आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, ठीक आहे, एकदम सोप्या पद्धतीने आणि कोणत्याही प्रकार तुम्हाला घनपाठ करायची गरज नाही पडणार, ठीक आहे. तर चला स्टार्ट करूया. पहिला बघा, पहिल्या टाईपमध्ये आपण घेणार आहोत. पहिल्या टाईपमध्ये घन म्हणजे क्यूबमध्ये घेणार आहोत. पहिल्या टाईपमध्ये बघा संख्या घेऊ आपण अकरा, बावीस, तेहतीस, बरोबर आहे, चौवेचाळीस, पंचावन्न. आता बघा या अकराचा टेबलच आहे, ठीक आहे. या असं जर नंबर असेल नव्याण्णवपर्यंत तर याला ही पहिली ट्रिक लागू होते, ठीक आहे. काय करायचं आता मी बघा मला बावीसचं घन काढायचं आहे, मग बावीस इकडे लिहून घेतो मी. बावीसचं काय काढायचं आहे, घन काढायचं आहे, ठीक आहे. असं लिहिलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, तर ठीक आहे. तर बघा आता याला सॉल्व करायचं आहे, बरोबर आहे. तर काय करायचं, इथं बघा दोन बट बघा पियर आहे इथं, म्हणजे दोन दोन वेळेस आहे, दोन आहे दोन वेळेस आहे. तर काय करायचं, दोनचं चार पट करायचं, म्हणजे लिहिताना काय करायचं, दोन नाही लिहायचं, दोनचा घन करायचं, दोनचा घन चार वेळेस लिहायचं. म्हणजे कसं, दोनचा घन किती होतं, आठ होते. मग हे काय करायचं, चार वेळेस लिहून घ्यायचं असं, ठीक आहे, चार वेळेस. म्हणजे दोनचा घन इथं दोन असल्यामुळे दोनचा आपण चार केला, पण घन लिहायचं, घन करायचं. दोनचा घन किती होणार, आठ होणार, बरोबर आहे. म्हणून चार वेळेस काय करायचं, आठ लिहून घ्यायचं, ठीक आहे. आता नंतर काय करायचं आहे, इकडे एक फुली मारायची आणि इकडे एक फुली मारायची, ठीक आहे. आता नंतर काय करायचं आहे, आठचं डबल करायचं आहे, याचा पण डबल करायचं, आठचं डबल सोळा होते, या आठचं काय होते डबल सोळा होते, यांची करायची ॲडिशन म्हणजे बेरीज करायची, ठीक आहे. तर बघा इथं झिरो असते, काय व्हॅल्यू नसते, आठ झिरो आठच असते. बघा सोळा आठ किती होतात, चोवीस, चोवीस चार हा चाले दोन, बरोबर आहे. परत आठ सोळा आठ चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीस सव्वीस लिहायचं नाही, सहा लिहायचं, ठीक आहे. हा चाले दोन. आता बघा इथं शून्य आहे, म्हणजे आठ आणि दोन दहा होते, म्हणजे बावीसचा घन किती येणार, दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस येणार, ठीक आहे. तर बघा हे तुम्हाला कळालं मित्रांनो. आता आपण पुढचं पण घेऊया, ठीक आहे. मी बावीसचं घेतलं, आता मी तेहतीसचं घेतो, ठीक आहे, तेहतीसचं घेतो, ठीक आहे, तेहतीसचा घन, ठीक आहे, तेहतीस. तर तेहतीसचा बघा, तर बघा तेहतीस नाही, मी चौवेचाळीसचा घन घेतो, घन घेतो, ठीक आहे, कारण हे थोडं हात कॅरिऑनचे तुम्हाला समजणार नाही. चौवेचाळीसचा मी काय घेतो, घन घेतो, काय घेतो, घन. आता मला याचे घन काढायचं आहे चौवेचाळीसचा. कसं करणार, चार दोन वेळेस आहे ना, मग त्याचं चौपट काय करायचं, घन करायचं, चार वेळेस घन करायचं. चारचा वर्ग किती, चारचा घन किती होतो, चौसष्ट होतो, मग चार चार वेळेस लिहून घ्यायचं, किती वेळेस लिहायचं, चार वेळेस, चौसष्ट, ठीक आहे, चौसष्ट. आता काय करायचं, इथे एक फुली द्यायची, ठीक आहे, आणि इथे एक फुली द्यायची. इथपर्यंत कळालं. आता चौसष्ट डबल करायचे, किती होतात, चौसष्ट आणि चौसष्ट किती होतात, एकशे वीस, एकशे अठ्ठावीस होतो, बरोबर आहे. चौसष्ट दोन्ही किती होतात, एकशे अठ्ठावीस. याचा पण काय होणार, एकशे अठ्ठावीसच होणार, बरोबर आहे. आता करायची बेरीज, बरोबर आहे. आता बघा बेरीज करताना बघा इथं दोन अंकी आहे ना, दोन अंकी चौसष्टच्या चौसष्ट नाही लिहायचं, काय लिहायचं एकक स्थानी. आता चौसष्ट आणि चौसष्ट झिरो किती होतात, चौसष्ट होतात, बरोबर आहे. इथं चौसष्ट लिहायचं का नाही, एकक स्थानी संख्या सहा चार आहे म्हणून चार लिहायचं, सहा इथं लिहून घ्यायचं. ठीक आहे. आता बघा आता काय करायचं आहे, एकशे अठ्ठावीस आणि चौसष्ट, बरोबर आहे. इथे एक चौसष्ट ऑर्डर लिहिली, एकशे अठ्ठावीस करायचं, बेरीज बेरीज करायची. आठ आणि चार बारा, हातच्याले एक, तीन तीन नऊ आणि एक, एकशे ब्याण्णव. आणि एकशे ब्याण्णव आणि हातचे आले सहा, किती होतात, एकशे अठ्ठ्याण्णव होतात. मग एकशे अठ्ठ्याण्णवशी बघा एकशे अठ्ठ्याण्णव उत्तर येतं. ठीक आहे, इथं मी पुसतो, थोडं हे झालं आहे. ठीक आहे, एकशे अठ्ठ्याण्णव येते. एकशे अठ्ठ्याण्णव केल्यानंतर बघा काय करायचं आहे, पुसायचं कुठं ठेवलं की मी. ठीक आहे, तर बघा एकशे अठ्ठ्याण्णव इथं नाही पुसायचं, आता सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही पुसायचं. ठीक आहे, मी हातानंच पुसतो. किती होतात, एकशे अठ्ठ्याण्णव होतात, एकशे अठ्ठ्याण्णव, बरोबर आहे. एकशे अठ्ठ्याण्णवशी काय होणार, इथं आठ लिहायचं, वरली उरले एकोणीस, रिमाइंडरमध्ये ठेवा पुढच्यामध्ये ॲड करण्यासाठी, बरोबर आहे. किती होणार, एकशे ब्याण्णव. आता बघा एकशे अठ्ठावीस आणि चौसष्ट किती होतात, एकशे ब्याण्णव होतात. आणि एकशे ब्याण्णवमध्ये काय करायचं, हे एकोणीस मिळवायचे, बरोबर आहे, एकोणीस मिळवायचे. आता बघा किती होतात, अकरा हातचे आले एक, दहा, दहा आणि एक अकरा, हातचे आले एक, किती होतात दोनशे अकरा. दोनशे अकराचे काय लिहायचं, एक, इथं उरले किती, एकवीस. पुढच्यामध्ये रिमाइंडर ठेवा कारण पुढची संख्या आहे, बरोबर आहे. आता काय करायचं, चौसष्ट आहे, बरोबर आहे. या चौसष्टमध्ये काय करायचं, एकवीस मिळवायचं. काय करायचं, एकवीस. बघा एकवीसमध्ये काय करायचं, ते राहिलेले चौसष्ट मिळवायचे, बरोबर आहे. बेरीज करा, चार आणि एक पाच आणि आठ पंच्याऐंशी, किती होतात पंच्याऐंशी. म्हणजे चौवेचाळीसचा घन किती झालं, पंच्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी होते. कळालं? या ठिकाणी बघा तुम्ही काय, मी जे एक, एक टाईप सांगितलं याच्यामध्ये, ते एक टाईपमध्ये बघा कोणती कोणती संख्या येते. पहिल्या टाईपमध्ये अकरा येते, बावीस, तेवीस, मग अकराचा पूर्ण टेबल, अकराचा पूर्ण टेबल कितीपर्यंत, अकरा ते निन्याण्णवपर्यंत तुम्ही याच पद्धतीने करू शकता. ठीक आहे, याच पद्धतीने करायचं, याच पद्धतीला ही ट्रिक लागू होते. ठीक आहे, पहिले जो टॉपिक सांगितलं मी, पहिले टाईप सांगितलंय, याच पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, अकरा ते निन्याण्णवपर्यंत फक्त. ठीक आहे, आता जो पुढचे गणित आहे तर ठीक आहे, आपण पुढच्या याच्यामध्ये घेऊया, कारण याच्यामध्ये खूप लॉंग व्हिडिओ होतो आणि लॉंग व्हिडिओ झाल्यानंतर काय होतं, व्ह्यूज पण खूप कमी येतो, याच्यामुळे कॉन्फिडन्स राहत नाही मित्रांनो. तुम्ही नाही का जास्तीत जास्त मित्रांना शेअर पण करा, याच्यामुळे मला कॉन्फिडन्स येईल.